नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या यूट्यूबबरोबरच, यूट्यूबच्या रेसिपीबरोबरच एक मोत्यांचे वेगवेगळ्या प्रकारची रांगोळी मी दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे देवांचे आसन दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर आहेत, कळशीला घालायचं मोत्याचं हे बनवलेलं आहे आम्ही. आणि पाटाच्या भोवत्यान ठेवायचं ती रांगोळी बनवलेली आहे. ही ह्याची महिरप आहे दिव्याच्या भोवत्याची. असे वेगवेगळ्या महिरप बनवलेले आहेत. टेबलवर ठेवण्यासाठी टेबल मॅट बनवलेला आहे. टेबल मॅट बनवा किंवा रांगोळी दारात म्हणून घालू शकता. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे निरंजन बनवलेले आहेत. मोठं एक निरंजन बनवलेलं आहे. देवाच्या पुढ्यात ठेवायला एक स्वास्तिक बनवलेलं आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेलं आहे. ह्या तुम्हाला ज्या ह्यातले कुठले आवडलं असेल तर तुम्ही घरपोच तुम्हाला डिलिव्हरी होईल, तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद. तुम्हाला दाखवत मी सगळ्या आता मी बनवलेलं सगळं. हे बघा, ही कळशीच्या भोवत्याची महिरप आहे. ही किती छान बनवली आहे बघा, किती रेखीव आणि किती मस्त दिसते दिसायला. ही महिरप कळशीच्या भोवत्याची आहे. आणि हा निरंजन, हा दिवा, ह्याच्यामध्ये दिवाळीमध्ये असं ह्याचे ते इलेक्ट्रिक दिवे मिळतात ते ठेवायचे, छान दिसतात असे. ही दिव्याच्या भोवत्याची महिरप आहे. हे बघा, ही ताटाच्या भोवताची महिरप आहे. हे छोटे छोटे निरंजन आहेत, छोटे छोटे निरंजन आहेत. ही टेबलावर मॅट ठेवा शोसाठी किंवा बाहेर रांगोळी म्हणून ठेवू शकता. हे आहे हे. आणि फुलं दिवाळीमध्ये असं गणपतीमध्ये बाहेर रांगोळी म्हणून काढण्यासाठी, आता जॉबच्यामुळं रांगोळ्या काढायला वेळ मिळत नाही, त्यामुळे रांगोळ्या म्हणून ठेवू शकता तुम्ही बाहेर ह्या छोट्या ह्या रांगोळ्या. हे लक्ष्मीचे पाय आहेत. आणि हे देवाजवळ ठेवायला असं ह्याच्यावर काही पण थोडंसं मग छोटेसं निरंजन ठेवा चालतं. आणि हे स्वास्तिक आहे देवघरात ठेवायसाठी, शुभ असते ना स्वास्तिक, त्यासाठी स्वास्तिक आहे हे. आणि ह्याच्यामध्ये असे श्रीकृष्णाची मूर्ती किंवा गणपतीची मूर्ती अशी ठेवू शकताय मंदिरमध्ये. हे बघा, अशी हे अशा मूर्त्या ठेवू शकता याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये असा दिवा, हे बघा, असा दिवा बसू शकतो. किती छान दिसतंय बघा ते. ही पण एक दिव्याची महिरप आहे बनवली आहे. हे पण लक्ष्मीचे पाय आहेत. आणि हे शोसाठी एक बनवलेलं आहे मी. हे बघा, कटोरं किती छान दिसतंय, हे शोसाठी बनवलेलं आहे. हे बघा, हे मोदक गणपतीच्या पुढे ठेवायला मोदक किती छान बघा, ते सुरेख किती छान दिसत आहेत. हा मोदक मी टाकावापासून टिकाव म्हणून बनवलेला आहे. घरी असे मोती पडलेले होते, त्या मोत्यापासून हा मोदक बनवला आहे. किती छान मोठा मोदक बनला आहे बघा. हा मी मोदक बनवला आहे.
आणि सगळे बाकीचे छोटे छोटे मोदक आहेत. आणि हा बघा फ्लावर पाट किती सुंदर दिसतोय बघा, मोत्याचा ठेवायला किती छान दिसेल. हा मोत्याचा फ्लावर पाट बनवलेला आहे मी. हे सगळं मी बनवलेलं आहे. तुम्हाला ह्यातले कुठले इन्ग्रेडियंट पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता तुम्ही, तुम्हाला होम डिलिव्हरी घरपोच होईल. बघा किती छान दिसायला दिसतं. दुसरे किंवा तुम्हाला दुसरं काय पाहिजे ते पण तुम्ही बघून सांगा, मी ते सुद्धा बनवून देते तुम्हाला. मी आधी मला ऑर्डर द्या आणि तुम्हाला घरपोच डिलिव्हरी होईल. मी तुम्हाला माझा फोन नंबर पाठवते, त्या फोन नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता माझ्याशी. धन्यवाद.